kamali या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कमळीला जेलमधून सोडवण्यासाठी प्राजू आता साक्ष देणार आहे. तर इकडे राजनला सरूने त्याचं वॉलेट चोरलं नसल्याची खबर मिळताच आणि ते वॉलेट त्याच्या गाडीतच होतं हे समजताच तो आता इथे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तिलासुद्धा सोडवणार असतो. पण हे किती अनोळखं नातं आहे ना, म्हणजे बघा ना, आत्तापर्यंत त्याला माहिती नसतं की ती त्याची गौरी सरू आहे म्हणून. तर इकडे दुसऱ्या बाजूला कमळीने आईच्या हातचे जेवण जेवताच खूप मोठं सत्य इथे समोर आलेलं असतं आणि हे सगळं जेलमध्ये झालेलं असतं. दोघीसुद्धा एकाच जेलमध्ये असतात हे आपल्याला या आजच्या ट्विस्टमध्ये पाहायला मिळणार आहे. तर आता प्रेक्षकांनो, वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या या ट्विस्टला सुरुवात करूयात. तर इकडे ऋषीला समजलेलं असतं की आता जी काही अन्न नयनतारा आहे, नयनताराने इथे वकिलांना असं सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा तुम्ही कमळीचा जामीन मिळवून देण्यासाठी कसलेही आणि कोणतेही प्रयत्न करणार नाही आहात असं सांगण्यात आलेलं असतं. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ऋषी सगळं हे नयनताराशी बोलतो, त्यावर नयनतारा म्हणत असते त्या मुलीसाठी एवढ्या सगळ्या गोष्टी करण्याची काय गरज आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की ती मुलगी फ्रॉड आहे, तिने एवढं सगळं काही केलेलं आहे, त्यामुळे तू ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अजिबात इन्व्हॉल्व्ह होऊ नकोस आणि आपले वकील जर त्या मुलीला सोडवायला गेले तर आपल्या रेप्युटेशनचा प्रश्न आहे, त्यामुळे तू ह्या भानगडीत पडू नकोस. पण ऋषी मात्र इथे नयनताराशी वाद घालत असतो आणि नयनताराशी वाद घातल्यानंतर नयनतारा म्हणत असते मला आता ह्या गोष्टीबद्दल काहीच बोलायचं नाहीये, समजलं तुला? आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की ऋषी तू सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीपासून लांब राहा आणि त्यासोबत तुला त्या मुलीचा एवढा पुळका का येत आहे असं सुद्धा नयनतारा इथे बोलत असते. पण ऋषी मात्र खूप जास्त चिडलेला असतो, त्याला खूप जास्त इथे एक कमळीची काळजी वाटत असते आणि त्याचबरोबर इथे आपण तिच्यासाठी काहीच करू शकलेलो नाही. काही जरी झालं ऋषी इथे त्याला माहिती असतं की kamali निर्दोष आहे आणि तिने कुठल्याच गोष्टी केलेल्या नाही आहेत आणि आपण तिला इथे सोडू शकत नाही, ही खंत त्याच्या मनामध्ये असते. पण आता काय करावं, आता स्पष्टपणे नयनताराने तर ह्या सगळ्या गोष्टी इथे सांगितलेल्या असतात, आता वकील कुठून शोधू आणू, काय करू, ह्या सगळ्या गोष्टी इथे त्याच्या मनामध्ये खूप जास्त मोठ्या प्रमाणात घर करून राहिलेल्या असतात. आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र अनिकाला एक गोष्ट समजलेली असते की काही जरी झालं तरी सुद्धा हा ऋषी प्रयत्न करेलच आणि त्यामुळेच तिने नयनताराला हे सगळं काही सांगितलेलं असतं. नयनताराला तिने सांगितलेलं असतं की त्या कमळीने एवढं सगळं काही केलेलं आहे आणि त्या कमळीने एवढं सगळं काही करूनसुद्धा आता हा ऋषी तिच्यासाठी एवढ्या गोष् सगळ्या गोष्टी करत आहे, त्यामुळे तुम्हाला थोडीशी काळजी घ्यावी लागेल असं इथे तो बोलत असतो. एवढा प्रयत्न करून आता पुन्हा एकदा त्याने वकिलाला कॉल केलेला असतो. वकिलाला कॉल केल्याच्यानंतर वकिलाने स्पष्टपणे असं सांगितलेलं असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा तुमच्या मॉमने इथे सांगितलेलं आहे की आता आम्ही त्यांना इथे त्यांचा जामीन इथे नाही करू शकत आणि त्याचसोबत इथे आमच्यासुद्धा हा कामाचा प्रश्न आहे. म्हणजे पहा ना कशा पद्धतीने आता हे सगळं काही होत आहे आणि इथे तुम्ही रेग्युलर आमचे क्लायंट आहेत, त्यामुळे आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी इथे नाही करता येणार, नाही पाहता येणार वगैरे वगैरे हे सगळं सगळं काही इथे आता ती लोकं बोलत असतात. तर इकडे आता नयनताराने जी आपली प्राजू आहे, प्राजूच्या लग्नासाठी सुद्धा बऱ्याच काही गोष्टी, बरेच काही स्थळं इथे तिने पाहिलेले असतात आणि त्यामुळे ती ऋषीला सांगत असते, आता ह्या सगळ्या गोष्टी तू तिच्यासाठी सुद्धा तिच्यासोबत बोलणार आहे, समजलं तुला. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता सरू ही अनावधानाने इकडे आलेली असते आणि तिथे आल्यानंतर पोलीस तिच्या मागावर असतात. आता पोलीस तिच्या मागावर का आणि कशासाठी असतात हे तर आपण लास्टच्या एपिसोडमध्ये पाहिलेलं आहे की कशा पद्धतीने राजनचं पॉकेट इथं हरवलेलं होतं आणि राजनचं पॉकेट इथं हरवल्यानंतर आता इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते, ती तिथून जात असते. तेवढ्यातच पोलीस तिच्या मागे लागतात आणि पोलीस तिच्या मागे लागल्यानंतर इथे तिला म्हणत असते, गावाकडून आलेली आहेस आणि चो पॉकेट चोरलेला आहेस. त्यावर सरू सांगत असते, नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी असं काही केलेलं नाही आहे, तुमचा काहीतरी नक्कीच गैरसमज झालेला आहे, तुम्हाला असं का वाटतंय, मी काही नाही केलेलं, असं इथे ती बोलत असते. पण तुला आता इथे चांगलीच अक्कल आम्ही घडवणार आहे, चल तू जेलमध्ये, असं म्हणूनच आता पोलीस इथे तिला त्या जालम जेलमध्ये घेऊन जातात. आता ज्या kamali जेलमध्ये असते त्याच जेलमध्ये इथे आता तिला ही लोकं घेऊन गेलेली असतात आणि त्याच जेलमध्ये इथे तिला ही लोकं घेऊन गेल्यानंतर आता इकडे सरू खूप जास्त रडत असते आणि तेव्हा साहेब हिनं पॉकेट चोरलेला आहे आणि त्यासोबत दोन तीन दिवस चांगली जेलमध्ये राहिली तर बरोबर ही सगळं काही सांगेल आणि ह्यांची अशीच गँग आहे, ह्यांची अशीच टोळी आहे. इकडे सरू हातपाय पडत असते, म्हणत असते, नाही तुम्ही काहीतरी चुकीचा गैरसमज करून घेतलाय, मी ह्या शहरामध्ये नवीन आहे, मला काहीच माहिती नाही आहे आणि त्यासोबत मी असलं काहीही केलेलं नाही आहे, असं इथे ती बोलत असते. पण तिच्या ह्या सगळ्या बोलण्यावर कोणीच विश्वास ठेवत नाही आणि शेवटी इथे तिच्या हाताला पकडूनच तिला कमळीच्या बाजूच्याच इथे जेलमध्ये घेऊन जातात. दोन्ही शेजारी शेजारीच असतात आणि दोन्ही शेजारी शेजारी असल्याकारणाने आता इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झालेली असते, ती खूप जास्त रडत असते. आता कमळीला इथे सरू गेल्यानंतर थोडासा भास होत असतो आणि तिला असं वाटत असतं की असं का वाटलं मला की आत्ता इथून आई गेलेली आहे आणि आईचा मला भास झालेला आहे, असं मला का वाटलेलं आहे. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर तिला मात्र प्रचंड त्रास होत असतो. ती विचार करत असते की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आता आपण ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने करायच्या हा विचार इथे तिच्या मनामध्ये येत असतो. इकडे दुसऱ्या बाजूला kamali खूप जास्त रडत असते. kamali एका बाजूला तर आता सरू एका बाजूला बसून रडत असते. kamali विचार करत असते की हे सगळं माझ्यासोबतच का आणि का झालेलं आहे. त्याचसोबत आता इथे ह्या दोघींसाठी सुद्धा संध्याकाळच्या वेळेला जेवण आलेली असतात आणि त्याचबरोबर महाराणी आहेस का तू, महाराणीसारखं तुला जेवण द्यायचं आहे का, गपचूप दिलेलं जे काही आहे ते खा असं सांगितलेलं असतं. तेव्हा kamali अगदीच शांत बसलेली असते आणि तिला ते जेवणसुद्धा जात नसतं, खूप जास्त अस्वस्थ असते, रडत असते. इकडे सरू म्हणत असते, बहुतेक इकडे माझ्याच कमळीच्या वयाची मुलगी इथे जेलमध्ये दिसते आणि खूप जास्त अल्लड असावी, कदाचित इथे तिला तिच्या घरच्यांची आठवण येत असावी असा सरू विचार करते. आणि इकडे मात्र कमळीला आता खूप मोठा प्रश्न पडलेला असतो आणि तिला असंही वाटत असतं की आत्तापर्यंत ऋषी सर कसे आले नाही आहेत आणि ऋषी सरांनी असं सांगितलेलं होतं की ते नक्कीच बेल वगैरे करतील आणि त्यावर आता सरूला जे जेवण दिलेलं असतं तेव्हा इथे तिला सगळं काही आठवत असतं. कशा पद्धतीने इथे आता कमळीसुद्धा जेवायची नाही आणि त्याचसोबत तिला असं सुकं सुकं आवडायचं नाही आणि तेव्हा तिला भाकरी आणि त्याचबरोबर भाजी अशी ओली ओली चुरून हवी हवी असायची. म्हणून लगेचच आता सरूला दिलेल्या ताटामधलं ती सगळं घेते, एकत्र करते आणि छान असा इथे त्या भाजीसोबत इथे ती भाकरी चपाती वगैरे जे काही आहे ते सगळं चुरून देत असते. आणि इकडे जे कॉन्स्टेबल असतात त्यांना ती आवाज देते. आता त्यांना ती आवाज दिल्यानंतर लगेचच म्हणत असते की हे जे काही ताट आहे ना, हे ताट तिथे बाजूला बसलेल्या मुलीला तुम्ही द्या असं इथे ती बोलते. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता लगेचच ती जी काही कॉन्स्टेबल आहे ती म्हणत असते, अच्छा खूपच लाड वगैरे पुरवायचे आहेत का? त्यावरच सरू म्हणत असते, प्लीज असं नका ना करू, तुम्ही द्या ना एकदा. आणि दिल्यानंतर इथे त्यांना थोडासा आनंद वगैरे होईल. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे तिनं बोलल्यानंतर शेवटी सरूच्या ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यावरून तिला जेवणाचं ताट देण्यात येतं आणि तिला जेवणाचं ताट दिल्यानंतर आता सरू ते पाहते तर अगदी तिच्या आईनं ज्या पद्धतीने जेवणाचं ताट दिलेलं असतं ते सेम त्याच पद्धतीचं जेवणाचं ताट इथे तिच्या समोर असतं. आता इकडे मात्र जी प्राजू आहे ती तिच्या खोलीमध्ये बसून रडत असते आणि रडत असतानाच आता राधिका तिच्याकडे गेलेली असते. राधिकाने तिच्यासाठी ज्यूस आणि त्याचबरोबर मेडिसिन वगैरे तिच्यासाठी घेऊन गेलेली असते. एक सँडविच बनवलेलं असतं आणि तिला ते खायला ती देत असते. तेव्हा इकडे प्राजू खूप जास्त रडत असते. त्यावर राधिका तिला विचारते, काय झाले प्राजू, तू एवढी का रडत आहेस? बघ ना गं, इथे आईनं ऋषीला सांगितलेलं आहे की कमळीचे बेल वगैरे काही करू नकोस म्हणून, तिचा जामीन करू नकोस म्हणून, आणि वकिलांना सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी सांगून ठेवल्या, त्यामुळे मला तर आता खूपच टेन्शन आले, कशी kamali सुटणार आहे. त्यावर प्राजू म्हणत असते, काय आईनं हे सगळं काही करायला सांगितलेलं आहे, मग आता kamali तिथून कशी बाहेर निघणार आहे आणि कशी सुटणार आहे असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता लगेचच प्राजू रडायला लागत असते. पण इकडे राधिका तिला म्हणत असते, प्राजू मला एक गोष्ट सांगशील, खरी खरी खरं खरं सांग, त्या दिवशी इथे पार्टीमध्ये काय झालं होतं आणि तू जेव्हा घरी आली होतीस तेव्हा खूप जास्त तू ग्लानित होतीस, बेशुद्ध अवस्थेमध्ये होती आणि तुला निंगीने इथे घरी पोहोचवलं होतं, तुला काही त्या दिवशी ज्या झालेल्या गोष्टी आहेत त्याबद्दल काही माहिती आहे का असं इथे ती तिला विचारत असते. आणि तेव्हा मात्र प्राजूच्या डोळ्यातून अश्रू ओघळत असतात आणि त्याचबरोबर अश्रू ओघळत असताना इथे तिला काय बोलावं काय नाही, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता प्राजूला काय बोलावं काय नाही हे अजिबात इथे समजत नसतं. राधिका तिला इथे विचारण्याचं काम करत असते आणि तेव्हा इथे प्राजू काहीच बोलत नसते, काहीच तिला उत्तर काय द्यावं काय नाही ह्या गोष्टी अजिबात इथे तिला समजत नसतात. आणि न समजल्यामुळे आता इकडे ती विचार करत असते, kamali माझ्यामुळे माझ्यामुळे इथे ती जेलमध्ये गेलेली आहे आणि मला वाचवण्यासाठी ती ह्या सगळ्या गोष्टी इथे करत आहे असं सुद्धा इथे तिला वाटत असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे तिला वाटल्यानंतर आता इकडे मात्र राधिका तिला विचारत असते पण ती काहीच बोलत नाही. तर आता नयनताराने तिला खाली आवाज दिलेला असतो, त्यामुळे राधिका निघून जाते. तर इकडे आता सर्व विचार करत असते की नक्कीच त्या मुलीनं हे दिलेलं मी जेवण जे आहे ते खाल्लं असेल आणि तेव्हा जे जेवण इथे कमळीकडे दिलं जातं आणि तेव्हा kamali ते अगदीच मुटक्या मारतच ते सगळं काही जेवत असते. तिला तिच्या आईची प्रचंड आठवण येत असते. तिला आठवत असतं की ह्याच पद्धतीने माझी आई मला भरवायची आणि याच पद्धतीचं आज असं का वाटतंय की ह्याच जेवणाला इथे माझ्या आईच्या हातची चव आहे आणि हे सगळं सगळं तिचंच आहे असं मला का वाटतंय, असा kamali विचार करत असते. इकडे सरूला आनंद झालेला असतो की आता त्या मुलीचं पोट भरलेलं असेल, तिला आनंद मिळालेला असेल आणि त्याचबरोबर ती ह्या सगळ्या पद्धतीने इथे कशी आलेली असेल, काय झालं असेल असा इथे सरू विचार करत असते. तिला सुद्धा वाईट वाटत असतं, ती सुद्धा रडायला लागलेली असते. पण इकडे मात्र कमळीचं आता पोट भरलेलं असतं. दोन दिवसापासून kamali विना जेवणाची असते आणि kamali विना जेवणाची असल्या कारणाने आता तिच्या आईचंच जेवण जेवले असा तिला इथे भास होत असतो आणि त्यामुळे तिच्या चेहऱ्यावरती थोडासा आनंद अश्रूसुद्धा इथे आलेले असतात. त्याचबरोबर आईची तर प्रचंड आठवणसुद्धा तिला इकडे येत असते. तर आता इकडे मात्र दुसऱ्या बाजूला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, आता इकडे जी सरू आहे ती एका गोष्टीचा विचार करत असते, मी तर काहीच केलेलो नाही आहे आणि तरीसुद्धा इथे मला ह्या जेलमध्ये आणलेलं आहे आणि त्याचसोबत का का आणि कशामुळे ह्या सगळ्या गोष्टी इथे झालेल्या आहेत हे तर तिला समजत नसतं. त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा आपण आहेत त्या इथे कशा झाल्यात, काय झाल्यात ह्याचा विचार करायला पाहिजे.
सगळ्या ज्या गोष्टी
आणि मला असं का वाटतंय की माझी जी kamali आहे ती इथे ज्या काही गोष्टी आहेत त्या इथे ती तीसुद्धा कुठल्या तरी मोठ्या संकटात आहे असं मला का वाटत आहे सतत, असा इथे सर्व विचार करत असते. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा इथे मी ह्या शहरामध्ये आलेली आहे आणि मला माझ्या कमळीला भेटायचं होतं, पण माझी kamali मला भेटत नाही आहे. म्हणूनच इथे आता सरू प्रचंड रडायला सुरुवात करत असते. इकडे ती जेवलेली नसते तर दुसऱ्या बाजूला कमळीचं तिने पोट भरलेलं असतं. खरं तर प्रेक्षकांनो, इथे आता खूपच आई आणि मुलीवरती खूप मोठं गाणं इथे त्यांनी प्ले केलेलं असतं, त्यामुळे मी तुम्हाला थो थोडक्यातच इथे एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करत आहे. इकडे आता जी प्राजू आहे तिला त्या गोष्टी समजलेल्या असतात आणि तेव्हा ती विचार करते की नाही, ह्या सगळ्या गोष्टी माझ्यामुळे झालेल्या आहेत. तर आता जेव्हा प्राजूला तिची चूक लक्षात येते तेव्हा प्राजू मात्र ऋषीसोबत ह्या सगळ्या गोष्टी बोलण्याचं ठरवत असते.
तर
इकडे आता जो राजन आहे तो घरी आलेला असतो आणि राजन जेव्हा घरी येतो तेव्हा त्याच्या हाताला बांधलेली जी पट्टी आहे ती पट्टी इथे आता जी रागिणी आहे ती पाहते आणि रागिणीने ती पट्टी पाहिल्याबरोबरच ती म्हणत असते की हे सगळं काय आहे, तुझ्या हाताला हे काय लागलेलं आहे आणि त्यासोबत ही असली पट्टी कोणी बांधलेली आहे. त्यावर तो म्हणत असतो, अगं काही नाही, चहा पोळाला होता तर तिथे एक मावशी होत्या, त्या मावशीने बांधलेली आहे ही पट्टी. त्यावरच आता राजन म्हणत असतो, अच्छा. तेव्हा रागिणी म्हणते, मग तिने किती पैसे तुझ्याकडून उकळवले? ह्या अशा गावाकडच्या ज्या बायका असतात ना त्या गोष्टी त्याच पद्धतीने करतात आणि तू कधी आलायस, कुठे गेला होतास? तेव्हा तो म्हणत असतो, अगं असं काय करतेस, सिद्धटेकला जो आपल्याला नवीन प्रोजेक्ट इथे करायचा आहे त्याकरिताच मी तिकडे गेलो होतो ना, मग तू अशी का बोलत आहेस? त्यावरच आता इकडे ड्रायव्हर आलेला असतो आणि ड्रायव्हरने असं सांगितलेलं असतं की तुमचं हे पॉकेट जे आहे ते गाडीतच होतं. आणि तेव्हा राजन म्हणत असतो, माझं जे पॉकेट आहे ते गाडीतच होतं, तर मग इथे माझं पॉकेट त्या लेडीजनं घेतलं, त्या मावशीनं चोरलं असं मी म्हटलं होतं. आणि तेव्हा मात्र इथे ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आता राजन विचार करत असतो, म्हणजे ते पोलीस तर त्या मावशीच्या मागे गेले होते आणि त्या मावशीने इथे आता त्या मावशीला इथे पकडलं असेल का पोलिसांनी, इथे त्या बाईला पकडलं असेल का? नाही नाही, काही जरी झालं तरीसुद्धा मला हे सगळं होऊ देता कामा नये, मला आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला जाऊन बघायला पाहिजे असा राजन विचार करत असतो. तर इकडे आता ऋषी वकिलांना सतत कॉन्टॅक्ट करत करण्याचा प्रयत्न करत असतो, जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याला आत्तापर्यंत कुठलाच वकील वगैरे काहीच भेटलेला नसतो आणि कुठलाच वकील वगैरे काहीच न भेटल्यामुळे तो हताश झालेला असतो, निराश झालेला असतो. तो विचार करतो काय करू, कशा पद्धतीने आता ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करायला हव्यात आणि कोण कोण इथे कमळीला सोडवण्यासाठी मला मदत करेल, काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी शोधलं पाहिजे असा इथे तो विचार करतो. पण आता मॉमनी तर सांगितलेलं आहे आणि प्रत्येक वकिलाला इथे तो फोन करण्याचा प्रयत्न करत असतो. पण आता नयनतारा हे नाव खूप मोठं असतं आणि नयनतारा हे नाव खूप मोठं असल्या कारणाने इथे नयनताराला कोणीही मदत करण्यासाठी किंवा नयनताराच्या सांगण्यावरून कोणताही वकील इथे ऋषीला मदत करण्यासाठी स्पष्टपणे नकार देत असतो. इथे आता ऋषी वैतागलेला असतो फोन करून करून आणि तेव्हा त्याच्या मनामध्ये विचार येतो या सगळ्या गोष्टीमध्ये कमळीची काय चूक आहे आणि त्याचबरोबर कमळीने हे सगळं काही इथे सहन केलेलं आहे, असं व्हायला नको होतं असं सुद्धा आता इथे ऋषी बोलत असतो. तेवढ्यातच आता इकडे मात्र तो विचार करतो मला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये इथे अन्नपूर्णाजी नक्कीच मदत करू शकतील असा सुद्धा इथे आता तो विचार करत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार केल्यानंतर त्याच्या मनामध्ये एक विचार येत असतो आणि तो म्हणजेच की इकडे तेवढ्यातच प्राजू आलेली असते आणि प्राजू रडत असते आणि प्राजू रडत असतानाच तो म्हणतो की काय झाले, तू का रडत आहेस आणि त्याचबरोबर सगळं काही ठीक आहे ना. त्यावर लगेचच आता ऋषी म्हणत असतो काय झाले, तू शांत हो पहिले. आणि त्यावर आता इकडे ती म्हणते पण एक गोष्ट सांगू का दादा तुला, इथे kamali जेलमध्ये, हो kamali जेलमध्ये आहे आणि आईने तिचे बेल करण्यापासून मला अडवले, जामीन करण्यापासून अडवलेलं आहे असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. तेव्हा प्राजू रडायला सुरुवात करते आणि ती म्हणत असते ते कोणत्या मुली कोणत्या मुलीला तरी ती वाचवण्यासाठी ते प्रयत्न करते. त्यावर तो म्हणत असतो तेच तर कळत नाही, एकदा का ती मुलगी जर समजली ना तर सगळ्या गोष्टी इथे समोर येतील आणि एकदा का ती मुलगी कोण आहे काय आहे हे जर सगळं काही समजलं ना तर आपल्याला बऱ्याच गोष्टी इथे उलगडा करता येईल असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा मात्र प्राजू खूप अस्वस्थ असते, रडायला लागलेली असते. त्यावरच आता ऋषी म्हणतो काय झाले प्राजू, तू एवढी का रडत आहेस आणि तेव्हा ती कोणत्या मुलीला वाचवण्यासाठी प्रयत्न करते, तुला काही माहिती आहे का? ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता लगेचच तो इथे म्हणत असतो, ती म्हणत असते की हो, कारण kamali ज्या मुलीला इथे वाचवण्याचा प्रयत्न करते, kamali ज्या मुलीसाठी इथे जेलमध्ये गेलेली आहे किंवा त्या मुलीचं नाव घेत नाही, ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून ती मुलगी मी आहे असं सांगितल्यानंतर ऋषी म्हणत असतो काय तू आहेस, म्हणजे हे सगळं काय आहे आणि कशा पद्धतीने आहे. तर इथे आता प्राजू त्या दिवशी पार्टीमध्ये झालेला सगळा प्रसंग इथे ए टू झेड ऋषीला सांगण्याचा प्रयत्न करत असते. हे सगळं ऋषीच्या समोर आल्यानंतर ऋषी तर मात्र अगदी डोक्याला हात लावून घेत असतो. इथे त्याला आठवत असतं कशा पद्धतीने तो कमळीला विचारत होता, सांग कोणती मुलगी आहे जिला तू इथे वाचवण्यासाठी प्रयत्न करतेस, पण कमळीने ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यापासून लपवून ठेवलेल्या होत्या. आतापर्यंत जी इथे आपली निंगी आहे निंगी आणि त्याचबरोबर बंड्यानी सुद्धा ऋषीला काहीच सांगितलेलं नव्हतं आणि ह्या दोघांनी सुद्धा कुठल्याच गोष्टी न सांगितल्यामुळे आता इकडे प्राजूने हे सगळं सांगितलेलं असतं. त्यावरच आता इकडे ऋषी म्हणत असतो, काही जरी झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा इथे सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट होणार आहे आणि ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे हे बघ, तुला आणि त्याचसोबत कमळीला मी काहीही होऊ देणार नाही असं इथे तो बोलत असतो. त्याचबरोबर आता इकडे प्राजू रडायला सुरुवात करत असते, तर इकडे दुसऱ्या बाजूला kamali ऋषी येण्याची वाट पाहत असते आणि तेव्हाच आता ऋषी एका गोष्टीचा विचार करत असतो, हे ज्यांनी कोणी केलेलं आहे ना त्याला तर मी सोडणार नाहीच आहे, पण इकडे कमळीला लवकरात लवकर इथे जेलमधून सोडवणं आणि त्याचबरोबर तिला बाहेर काढणं तेवढंच जास्त महत्त्वाचं आणि इम्पॉर्टंट आहे असं सुद्धा आता इकडे ऋषी बोलत असतो. त्याचबरोबर आता प्राजूने हे सगळं सांगितल्यानंतर आता वकील जरी नाही भेटला तरीसुद्धा प्राजू ही कमळीच्या बाजूने साक्ष देईल आणि कमळीच्या बाजूने साक्ष दिल्यानंतर kamali निर्दोष आहे आणि त्यामुळे ती जेलमधून सुटू शकते. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे क्लिअर झालेल्या असतात. तर आता प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट आणि ट्विस्ट जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन ट्विस्टसोबत. तोपर्यंत पाहत रहा kamali.